चला, आवाज येतोय का सांगा एकदा. आवाज येतोय का सांग. चला, आवाज येतोय का सांग.
चला चला, नऊ वाजून गेलेले आहेत. ज्यांनी जगण्यासाठी आधार दिला, जिंकण्यासाठी आत्मविश्वास जागविला, कर्तृत्वाच्या आकाशात भरारी घेण्यासाठी पंखात बळ दिलं, त्या सर्वांना, दुःखानं दुर्मुखलेल्या, अडचणींनी अवघडलेल्या, संकटांनी वेढलेल्या, समस्यांनी ग्रासलेल्या, परंतु यशाची ओढ असणाऱ्या, सुखाची आस असणाऱ्या, शिक्षणाची इच्छा असणाऱ्या आणि मनात जिद्दीची इच्छा असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक पालकाला, प्रत्येक शिक्षकाला प्राध्यापक नवनाथ गीतेचा अतिशय अंतःकरणापासून नमस्कार करतो. विद्यार्थी मित्रांनो, SHELKE MASTER MIND ACADEMY आणि मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी या आपल्या महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत आहे. मागच्या काही लेक्चर पासून तुम्ही पाहताय की शालेय स्पर्धा परीक्षा या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये त्याची जागरूकता येणं अतिशय महत्वाचं आहे आणि म्हणूनच शालेय स्पर्धा परीक्षा आपल्या करिअरचा मार्ग होऊ शकतो का, हा पहिला व्हिडिओ आपण बनवला. त्यानंतर आपण पाचवी स्कॉलरशिप परीक्षा केव्हा होते, पाचव्या स्कॉलरशिप परीक्षेचा सिलेबस, परीक्षेचं स्वरूप काय असतं त्यावर आपण व्हिडिओ बनवला. त्यानंतर आपण आठवी स्कॉलरशिपवर व्हिडिओ बनवला. त्यानंतर सर्वात जास्त मागणी असलेला जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसंदर्भात त्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवला. आणि आज आपण एका नव्या व्हिडिओसह तुमच्या समोर आहोत. आणि आज आपण बघतोय इयत्ता आठवीची जी एन एम एम एस परीक्षा होते या परीक्षेच्या सर्व डिटेल्स ज्या आहेत त्या आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आज एकही शंका तुमच्या मनामध्ये अशी राहणार नाही की आठवीच्या एन एम एम एस परीक्षेमध्ये नेमकं कोणत्या प्रकारचं परीक्षेचं स्वरूप असतं, परीक्षेची नोटिफिकेशन नेमकं केव्हा येते किंवा परीक्षेमध्ये किती स्कॉलरशिप मिळते, या सगळ्या प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज या एकाच एकाच आणि एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत.
तर लक्ष द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून जेणेकरून अत्यंत दुर् दुर्गम भागामध्ये आमचा जो विद्यार्थी आहे, पालक आहे, शिक्षक आहे, त्याला या सगळ्या गोष्टींबद्दलची खरोखर माहिती नसते आणि त्याच्याबद्दल ह्या पोटतिडकीने एवढं सगळं का करायचं, तर हे सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि हे पोहोचलं तर ही जागृती जी आहे ती होणार आहे. तर चला मित्रांनो, पहा, ही जी परीक्षा आहे ही परीक्षा नेमकं कोण घेतं? आठवीची एन एम एम एस ची परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद एम एस सी ई घेते. मग पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपची परीक्षा पण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद घेते. टी टी टेट टेट आता I B P S ने घेतली होती. टी टी असेल, टेट असेल किंवा शिक्षकांच्या बाबतीतल्या परीक्षा असतील, या परीक्षा सुद्धा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद घेते आणि म्हणून ही सुद्धा परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जी आहे ती घेते. पहा, या परीक्षेचं नाव काय आहे? मराठीतलं नाव काय आहे? राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना. या परीक्षेचं नाव काय बघा, मोठं नाव आहे, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना असं या परीक्षेचं नाव आहे. पहा, ह्या परीक्षेमध्ये ही जी परीक्षा सुरू केली किंवा ही जी योजना सुरू केली भारत सरकारने, या योजनेचे नेमकं उद्दिष्ट काय आहे, का सुरू केली, काय कारण होतं परीक्षा सुरू करण्याचं? बघा, आपण जवाहर नवोदय विद्यालयाचा जर व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये नवोदय विद्यालय समितीने सांगितलं, स्पष्ट सांगितलं. काय सांगितलं की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं यासाठी नवोदय विद्यालय सुरू करण्यात आले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणावीसशे शहाऐंशी नुसार. तसं ही आठवीची एन एम एम एस ची परीक्षा राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक जे आहेत यांच्यासाठी केली ना. मग काय सांगितलं की इयत्ता आठवीच्या अखेर विद्यार्थी दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणे, आर्थिक सहाय्य करणे, विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण घेण्यास म्हणजे बारावी पर्यंत शिक्षण घेण्यास मदत करणे. काय उद्देश योजनेचा? की एखादं गरीब लेकरू असेल, परिस्थिती नाजूक असेल, जर त्याला एवढी मोठी स्कॉलरशिप मिळणार असेल वर्षाला बारा हजार रुपये, तर पाच वर्षामध्ये त्याला साठ हजार रुपये मिळतात. आणि माझं असं म्हणणं आहे ग्रामीण भागामध्ये साठ हजार रुपयामध्ये त्याचं भरपूर शिक्षणाला त्याला मदत होऊ शकते. आणि हा शासनाने पण विचार केला आणि म्हणूनच या लेकरासाठी काय सांगितलं की उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण घेण्यास मदत करणे, विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता विकसित होऊन त्या विद्यार्थ्यांकडून आपली विद्याशाखा व राष्ट्रीयांची सेवा करणे. जर आपल्याला आपल्या राष्ट्राकडून मदत होत असेल तर राष्ट्रभक्ती, जे मूल्य आपण सांगितलेले आहेत, राष्ट्रभक्ती, राष्ट्रीय एकात्मता, समप्रतिष्ठा, स्त्री पुरुष समानता, वैज्ञानिक दृष्टिकोन, सौजन्यशीलता, संवेदनशीलता, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा, हे जे व्हॅल्यूज सांगितलेले आहेत हे मूल्य सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांमध्ये विकसित व्हायला हवेत. ही सुद्धा एक गोष्ट या आठवीच्या N M M S परीक्षेमधून शासनाने दिलेली आहे. जर आपण थोडं पुढे गेलो तर या परीक्षेचं स्वरूप काय रे, ही परीक्षा नेमकं कशी होते? या परीक्षेचं स्वरूप आहे, या परीक्षेला दोन पेपर आहेत, दोन पेपर आहेत, पेपर एक, पेपर दोन. बघा लक्ष द्या, सब्जेक्ट दिले तिकडं, टाइम किती असतो, किती प्रश्न येतात आणि किती मार्कांसाठी येतात. बघा आता बघा, पहिल्या पेपरचं नाव काय? मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बौद्धिक क्षमता चाचणी, पहिल्या पेपरचं नाव आहे. आणि दुसऱ्या पेपरचं नाव आहे स्कोलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, म्हणजेच शालेय क्षमता चाचणी. असे दोन पेपर आहेत. पेपर एक ला जो वेळ आहे तो आहे नव्वद मिनिटे म्हणजे दीड तास. पेपर दोन ला जो वेळ आहे तो पण आहे नव्वद मिनिटे म्हणजे दीड तास. पेपर एक मध्ये सुद्धा नव्वद प्रश्न येतील, बुद्धिमत्तेवर नव्वद प्रश्न येतील. पेपर दोन मध्ये जे नव्वद प्रश्न येतील त्याचं विभाजन केलं, शालेय विषय दिले, त्यामध्ये कोणते कोणते दिले लक्षात घ्या, विद्यार्थी असतील ताट बसा लक्ष द्या. पहिला विषय दिला इतिहास, इतिहासाचे पंधरा प्रश्न येतात, भूगोलाचे पंधरा प्रश्न येतात, नागरिक शास्त्राचे पाच प्रश्न येतात. किती झाले रे? पस्तीस. म्हणजे समाज अभ्यासावर पस्तीस प्रश्न, सामाजिक शास्त्र म्हणा त्याला तुम्ही. त्यानंतर सामान्य विज्ञान विषय आहे, जनरल सायन्स, याच्यावरती पस्तीस प्रश्न येतील. मग त्यातल्या भौतिक शास्त्राचे किती, रसायनशास्त्राचे किती आणि जीवशास्त्राचे किती? तर भौतिक शास्त्रावर अकरा प्रश्न येतात, त्यानंतर रसायनशास्त्रावर अकरा प्रश्न येतात आणि जीवशास्त्रावर तेरा प्रश्न येतात. अशा पद्धतीने ते पस्तीस प्रश्न येतात. पहा मार्क्स किती आहेत पहिल्या पेपरला नाईन्टी, दुसऱ्या पेपरला नाईन्टी, म्हणजे एकूण परीक्षा किती मार्कांची? एकशे ऐंशी मार्कांची परीक्षा. आता एकशे ऐंशी पैकी पात्र होण्यासाठी पात्र होण्यासाठी किमान चाळीस टक्के मार्क तुम्हाला घ्यावे लागतात. जर कॅटेगरी असेल एस सी एस टी अनुसूचित जाती जमाती तर त्या विद्यार्थ्यांना फक्त बत्तीस टक्के मार्क पाडायचे पात्र होण्यासाठी.
पा, शिष्यवृत्तीस जर पात्र झाले तुम्ही तर किती शिष्यवृत्ती मिळते? शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास दरमहा म्हणजे दर महिन्याला रुपये एक हजार आणि वार्षिक जर तुम्ही म्हटले तर बारा हजार रुपये. वार्षिक किती? बारा हजार रुपये वर्षाला शिष्यवृत्ती दिली जाते. पात्रता महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय शासनमान्य अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवी मध्ये शिकत असलेल्या आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीलाही मिळतं. मग एक हजार रुपये महिना म्हणजे बारा हजार रुपये वर्ष कुणाला मिळणार आहे? जो अनुदानित संस्थेमध्ये इयत्ता आठवी मध्ये शिकतो आणि ज्याने एन एम एम एस ची परीक्षा दिली. जो स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहेत, महानगरपालिकेच्या शाळा ज्या आहेत याच्यामध्ये शिकतो. मग तुम्ही म्हणाल सर कुणा कुणाला शिष्यवृत्ती मिळत नाही, म्हणजे परीक्षा देऊ शकतो पण शिष्यवृत्ती मिळत नाही, असं काही आहे का? तर पुढे तो पॉइंट येणारच आहे. चला पुढे. आता बघा की मला परीक्षेला बसता येईल का? असे बरेच पालक फोन करतात की माझ्या पाल्याला परीक्षेला बसवता येईल का, काही उत्पन्नाची अट आहे का? कारण दुर्बल घटक शब्द आलेला आहे. आहे का उत्पन्नाची अट? हो मित्रांनो, उत्पन्नाची अट आहे. बघा काय रे अट? पालकांचे म्हणजे आई वडील दोघांचे मिळून बरं का, आई वडील दोघांचं मिळून वार्षिक उत्पन्न तीन लाख पन्नास हजार पेक्षा कमी असावे. आई वडील दोघांचं मिळून साडेतीन लाखापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे, त्यापेक्षा जास्त नाही. मग विद्यार्थी विद्यार्थिनी इयत्ता सातवी मध्ये अजून एक क्रायटेरिया सांगितला की सातवीत त्याला कमीत कमी किती टक्के मार्क पडलेले पाहिजे? पंचावन्न टक्के गुण मिळून उत्तीर्ण झालेला असावा. जर अनुसूचित जाती जमातीमधून विद्यार्थी असेल तर त्याला किमान सातवीला पन्नास टक्के पडलेले असावेत. ठीक आहे, अशा पद्धतीने ही एक कंडिशन इथं सांगितलेली आहे. एखादा यायचा बा काठावर पास झालाय, सवलतीने पास झालाय, तर त्याला तर काही इथं या पद्धतीने स्कॉलरशिप दिली जाणार नाही. चला पुढे, शिष्यवृत्तीसाठी अपात्र कोणत्या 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 शाळामधले विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी अपात्र ठरू शकतात? तर जे विद्यार्थी केंद्रीय विद्यालयामध्ये शिकतात, केंद्रीय विद्यालयामध्ये, किंवा जे विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालयामध्ये शिकतात, किंवा जे विद्यार्थी शासकीय वसतिगृह जे असतात, शासकीय <coughs> सॉरी, तिथं सगळी सोय असते, खाण्याची पिण्याची राहण्याची सगळी सोय असते. त्याच्या जर त्या त्या योजनेचा तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुम्हाला शिष्यवृत्ती मिळणार नाही. या शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे सैनिकी शाळांमधले सुद्धा विद्यार्थी याला अपात्र आहेत.
मग मी मग सांगितलं तुम्हाला सायन्समध्ये कसं वर्गीकरण केलेलं आहे की भौतिकशास्त्र जे आहे फिजिक्स त्याचे अकरा प्रश्न, केमिस्ट्रीचे अकरा प्रश्न आणि बायोलॉजीचे किती तेरा प्रश्न, असे सायन्समध्ये एकूण पस्तीस प्रश्न. आणि इतिहास भूगोलाच्या नागरिकशास्त्रामध्ये मी सांगितलं की इतिहासाचे पंधरा, भूगोलाचे पंधरा आणि नागरिकशास्त्राचे पाच असे वर्गीकरण आहे शालेय क्षमता चाचणी पेपर क्रमांक दोन मध्ये, पेपर क्रमांक दोन मध्ये. ठीक आहे, इथपर्यंत काय अडचण नाही. चला पुढे जाऊ. पा आता ठर एखादा विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र ठरलेला आहे, एखादा विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र ठरलेला आहे, जर तो पात्र ठरलाय तर पुढेही त्याला शिष्यवृत्ती चालू राहण्यासाठी काही कंडिशन आहे का? बघा, शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी इयत्ता नववी व इयत्ता अकरावी प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त दहावीला म्हणजे एस एस सी ला दहावीला त्याला किमान साठ टक्के पडायला पाहिजे. आणि जर विद्यार्थी अनुसूचित जाती जमातीमधून असेल तर त्याला किमान पंचावन्न टक्के गुण हे दहावीला पडायला पाहिजे. जर त्याची शिष्यवृत्ती आठवी एन एम एम एस ची शिष्यवृत्ती जर पुढे कंटिन्यू ठेवायची असेल तर त्याला ह्या कंडिशन ज्या आहेत त्या शासनाच्या आहेत त्या त्याला पूर्ण कराव्या लागतात. पा म्हणजे आठवीची एन एम एम एस ची परीक्षा जी आहे ही आठवीची एन एम एम एस ची परीक्षा ही साधारणपणे दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये होते आणि त्याची तयारी जी आहे ती तुम्हाला सुरू करायची आहे. आता कोणता महिना आहे? साधारणपणे आपण आता बोलतोय हा मार्च महिना आहे. एप्रिल मे मध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मे महिन्यामध्ये आपली तयारी तर सुरू व्हायलाच पाहिजे. मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी हे एक ऍप्लिकेशन शालेय स्पर्धा परीक्षांसाठी आपण तयार केलेले आहे. यामध्ये सर्व प्रकारच्या शालेय स्पर्धा परीक्षा आणि सर्व प्रज्ञाशोध परीक्षा, सर्व खाजगी प्रज्ञाशोध परीक्षा या सर्व परीक्षांचे ऑनलाईन मार्गदर्शन एज्युकेशनल स्टुडिओ मधून केले जाते. जर आपल्याला शालेय स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना जॉईन करायची असेल तर तुम्ही मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी हे ऍप्लिकेशन इन्स्टॉल करा. नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकता. याच्या प्रत्येक स्लाइडमध्ये जो आहे तो नंबर आहे, तुम्ही संपर्क करू शकता.
जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे नवीन व्हिडिओ आपण करतोय शालेय स्पर्धा परीक्षांच्या बाबतीतले हे सगळे व्हिडिओ तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. Thank you, धन्यवाद.